आणि दुसऱ्या बाजूला कसं आर्थिक शिस्तसुद्धा खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे वित्तीय तूट एका बाजूला कमी करायची आहे, पण विकासाची गतीसुद्धा राखायची आहे. तर ही एक तारेवरची कसरत आहे. उदयजी, आपल्याला काय वाटतं, केंद्र सरकारने हे संतुलन नेमकं कसं साधलं?
आर्थिक तुटीचा विचार केला तर आपण अगदी सुरुवातीच्या काळामध्ये स्वर्गीय जेटली आपले तेव्हा अर्थमंत्री होते आणि तेव्हाच त्यांनी ही शिस्त आणण्याचा सु सुरुवात केली होती. पण नंतरच्या आणि नंतर त्यानंतर दोन हजार सतराला आपण जी एस टी आणला, कारण आर्थिक शिस्त म्हटली तर कर संकलन हे तेवढंच महत्त्वाचं असतं. तर नंतरच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की करोना दोन हजार वीसला मार्चपासून आला आणि जवळजवळ दोन एक वर्ष सगळेच देश याचा बळी ठरले. आणि खूप ठिकाणी आपण बघितलं म्हणजे बलाढ्य बलाढ्य देश, अमेरिका असू दे, जपान, जर्मनी, प्रत्येकाने जो खर्च केला, कारण त्यावेळेला सरकारने खर्च करणे अनिवार्य होतं, कारण सगळ्यांची उत्पन्नाचे स्रोतच नव्हते. पण भारताने तिथे एक तारतम्य गाठलं. तरी त्या काळामध्ये आपण आठ ते नऊ टक्के जी आपण त्याला वित्तीय तूट म्हणतो, वित्तीय तूट म्हणजे काय, तर सरकारचं जे उत्पन्न आहे आणि सरकार जे खर्च करते एकूण आपल्या जी डी पीच्या, तर त्याचा जे पर्सेंटेज असेल जी डी त्याला वित्तीय तूट म्हणतात. त्यामध्ये शिस्त ठेवणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण तुम्ही जर ज्याला आपण म्हणतो की आता अमेरिकेचं एक ज्वलंत उदाहरण आहे, नवीन प्रेसिडेंट ट्रम्प आहेत, त्या छत्तीस ट्रिलियन डॉलरचं कर्ज अमेरिकेवरती आहे आणि अमेरिकेची अर्थव्यवस्था आहे एकोणतीस ट्रिलियन डॉलर. आपली अर्थव्यवस्था आता एक चार ट्रिलियन डॉलरच्या आसपास आली आहे, लवकरच आपण चौथ्या नंबरवरती येऊ, त्याचं सुतोवाच पण झालं आहे. पण सरकारने त्या काळामध्ये जी शिस आर्थिक शिस्त बाळगली, म्हणजे आजच्या घडीला जर महिन्यापूर्वीचे जर आपण जर आकडेवारी बघितली तर आपण चार पूर्णांक आठ टक्के इतकीच आपली जी डी पीच्या जी वित्तीय तूट आपण राखली आणि ती राखली गेली, म्हणजे नुसतं पेपरवरती नाही आहे. पण करोनाच्या काळामध्ये आपण महत्त्वाची गोष्ट काय केली असेल तर आपण आत्मनिर्भर भारत ही योजना सुरू केली. जास्ती प्रमाणामध्ये आपल्याकडे उत्पादन कसं व्हावं याचा फायदा याचा कसा फायदा होईल आपल्याला, ह्याच्याकडे कॉन्सन्ट्रेट केलं. पण हे करत असताना आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे विषमता आहे, म्हणजे गरिबीचा मगाशी मी उल्लेख केला आणि ही विषमता अख्ख्या जगातच आहे, असं नाही की काय भारतात आहे. पण त्या दृष्टीने त्या ह्या गरीब लोकांना पैसे खर्च करायला लागू नयेत म्हणून जवळ ऐंशी करोड लोकांना आपण स्वस्त नाही तर फुकट अन्नदान दिलं, ते अजूनही देतोय आणि ते सन्मानाने देतोय आणि त्याची जरुरी होती. आणि अर्थात एका बाजूला भारत जो आपण म्हणतो की खरीप असून दे किंवा रब्बी असून दे, मोठ्या प्रमाणावरती उत्पन्नाचे विक्रम गाठतोय, मग त्या तळागाळातल्या लोकांना त्यापासून वंचित का ठेवावं हा सरकारच्या मनात विचार आला आणि त्या दृष्टीने ही अन्नधान्याची योजना आणली आणि ती आजतागायत आहे. मला वाटतं त्याचंच एक ते गमक आहे की जे आपण म्हणतो की एक क्रयशक्ती जी असते माणसाची, तर ती ती अन्न अन्नासाठी तुम्हाला पैसे लागत नाहीत, निवारासाठी बऱ्याचशा गोष्टी गेल्या दहा वर्षात मगाशी मी उल्लेख केला तसा आला, तर त्याच्यामुळे सर्वांगीण विकास कसा होईल यावरती सरकारने लक्ष दिलं.
ती वाढली. खरं. तुम्ही कोरोनाचा उल्लेख केला होता. एकंदरच आपत्तीमध्ये संधी या उक्तीचा पुरेपूर उपयोग या.